नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण रामायणाच्या या पवित्र कथेला सुरुवात करत आहोत. रामायण ही केवळ एक कथा नाही, तर नीतिमत्ता, आदर्श आणि भक्ती यांचे मार्गदर्शन करणारी एक दिव्य गाथा आहे. वाल्मिकी ऋषींनी रचलेले रामायण आणि संत तुलसीदासांनी रचलेले रामचरितमानस यांमध्ये प्रभू श्रीरामांचे महान जीवनचरित्र वर्णन केले आहे. श्रीराम, माता सीता, भ्राता लक्ष्मण, भक्त हनुमान आणि रावणाचा पराभव या साऱ्यांमधून आपणाला अनमोल शिकवण मिळते. या प्रथम भागात आपण जाणून घेणार आहोत रामायणाची सुरुवात कशी झाली. या मालिकेत आपण संपूर्ण रामायण पन्नास ते साठ छोट्या भागांमध्ये सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ही अद्भुत गाथा सोप्या आणि आकर्षक पद्धतीने ऐकता येईल. प्रत्येक भाग चार पाच मिनिटांचा असेल आणि यात रामायणातील महत्त्वपूर्ण प्रसंगाची गोष्टी स्वरूपात मांडणी केली जाईल. तर मग चला सुरू करूया या पवित्र प्रवासाला रामायणाच्या दिव्य कथेकडे. BaalKand भाग एक. वाल्मिकी ऋषी आपल्या आश्रमात ध्यानमग्न होते. त्यावेळी त्यांना देवऋषी नारद भेटायला आले. नारद मुनी हे त्रिकालदर्शी होते आणि संपूर्ण ब्रह्मांडाचा संचार करत असत. वाल्मिकींनी त्यांना विचारले, या पृथ्वीवर असा कोणता उत्तम पुरुष आहे जो धर्माने उत्तम, वीर, सत्यप्रिय आणि सर्वगुण संपन्न आहे? त्यावर नारद मुनी म्हणाले, हे महर्षी, असा एकच पुरुष आहे, अयोध्येचा राजकुमार राम. तो धर्मनिष्ठ आणि सत्यव्रती आहे. तो पराक्रमी, सुशोभित आणि अत्यंत सहनशील आहे. तो शत्रूंना नष्ट करणारा पण प्रेमळ आणि न्यायप्रिय राजा आहे. तो विद्वान असूनही अभिमानरहित आहे. त्याची वाणी मधुर आणि हृदय विशाल आहे. तो सर्वांना आदराने वागवतो आणि नेहमी कर्तव्यदक्ष राहतो. तो काहीही झाले तरी सत्याचा त्याग करत नाही. नारद मुनी पुढे सांगतात की रामचंद्र हे भगवान विष्णूंचा साक्षात अवतार आहे. ते पृथ्वीवरील सर्व अन्याय संपवण्यासाठी आले आहेत. वाल्मिकी ऋषींना हे ऐकून खूप आनंद झाला. त्यांनी ठरवले की रामाच्या महान गाथेचे संकलन करायचे. पहिल्या भागातील मुख्य संदेश म्हणजे रामायण ही केवळ कथा नसून धर्म, कर्तव्य, सत्य आणि न्याय यांचे मार्गदर्शन करणारी गाथा आहे. राम हा आदर्श पुरुष आहे. वाल्मिकींनी रामकथेचे संकलन करण्याचा संकल्प केला. BaalKand भाग दुसरा. पहिल्या भागात आपण बघितले की नारद मुनींनी वाल्मिकी ऋषींना श्रीरामाचे गुणगान सांगितले. हे ऐकल्यावर वाल्मिकी ऋषींच्या मनात श्रीरामाच्या जीवनाविषयी अधिक जाणून घेण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. नारद मुनींना निरोप दिल्यावर वाल्मिकी ऋषी आपल्या आश्रमात ध्यानस्थ झाले. त्यांच्या मनात रामकथेच्या संदर्भात विचार सुरू झाले. तेव्हा अचानक देवाधिदेव ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांनी वाल्मिकींना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, हे महर्षी, तुला श्रीरामाचे संपूर्ण जीवन कथन करायचे आहे हे मला ठाऊक आहे. तुझे मन परमेश्वराने प्रेरित केले आहे. मी तुला एक दिव्य शक्ती देतो. तू रामकथा अशा प्रकारे सांगशील की त्यात जे सत्य आहे तेच प्रकट होईल. ब्रह्मदेवाच्या कृपेने वाल्मिकींना दिव्य दृष्टी प्राप्त झाली. आता त्यांना रामाचे संपूर्ण जीवन, भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ स्पष्टपणे दिसू लागले. ब्रह्मदेव पुढे म्हणाले की तू जी कथा लिहिशील ती युगायुगी अमर राहील. लोक श्रीरामाच्या गुणांचे स्मरण करत राहतील. तुझ्या कवितेत सत्य आणि भक्ती यांचे मिश्रण असेल. वाल्मिकींनी रामायणाची सुरुवात केली. ब्रह्मदेव अंतर्धान पावल्यावर वाल्मिकी ऋषींनी आपल्या शिष्यांना बोलावले आणि रामायण रचण्याचा संकल्प केला. त्यांनी भगवान श्रीरामाच्या जीवनचरित्राचे चोवीस हजार श्लोकांमध्ये वर्णन करण्याचा निर्धार केला आणि रामायण लिहिण्यास सुरुवात केली. या दुसऱ्या भागातील मुख्य संदेश म्हणजे वाल्मिकींना ब्रह्मदेवांनी रामायण लेखनाची दिव्य प्रेरणा दिली. रामायण सत्य, भक्ती आणि धर्माचे प्रतिनिधित्व करणारी कथा आहे. रामायण हे ईश्वरी प्रेरणेने लिहिले गेले आहे.